नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. ग्रामीण रुग्णालय देवणी येथे मयत झालेल्या व्यक्तींना पीएमच्या रूममध्ये लाईटचे सुविधांचा अभाव, त्वरित लाईटची व्यवस्था नाही झाल्यास मानवी हक्क अभियान संघटनेकडून वरिष्ठांकडे निवेदन देण्यात येईल. देवणी लक्ष्मण रणदिवे. देवणी तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेल्या मयत झालेल्या व्यक्तींना पीएमच्या रूममध्ये कसल्याही प्रकारची लाईटची सुविधा नाही, पण व्यवस्था केली गेली आहे पण ते व्यवस्थित चालत नाही. अशा व्यवस्थेमध्ये पीएम साठी मयत व्यक्तींना रूममध्ये कसल्या लाईटची व्यवस्था दिसत नाही. देवणी ग्रामीण रुग्णालयमध्ये इन्चार्ज ज्याच्याकडे आहे त्याने दुर्लक्ष करीत आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामीण रुग्णालयाचे अधिक अधीक्षक याकडे बारकाईने लक्ष देऊन त्या ठिकाणी लाईटची सोय करावी अशी नागरिकांकडून बोलले जात आहे. काही नागरिकांची प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली आहे. अनिल राजेंद्र पाटील अजनीकर यांनी सांगितले आहे की त्या करते वेळेस लाईटची व्यवस्था तर नाहीच पण आमच्या सर्वांचे मोबाईल टॉर्च लावून पीएम केले आहे. रात्रीच्या वेळी पीएम करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या आहेत. याकडे ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक याकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांकडून बोलले जात आहे. K J news India Marathi.
माझं नाव अनिल राजेंद्र पाटील अजनी. माझ्या भावाला भावाच्या मुलाला पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालय देवणी येथे आणलं होतं. तिथं पी एम करण्यासाठी सोय झाली नव्हती, तर तिने अक्षरशः मला लाईटची सोय नाही म्हणून असं विनंती केले. त्यामुळे मी अक्षरशः मोबाईलमुळे मोबाईलमध्ये लाईट लावून मी पी एम केलो आहे. अनिल राजेंद्र पाटील.
डॉक्टरचं काय मत होतं? डॉक्टर तुम्हाला काय सांगितले होते?
डॉक्टर डॉक्टर मला म्हटले की आमच्या इथे लाईटची सोय नाही आणि अक्षरशः मी इथं पी एम करून ठेवलं तर बी इथं मुंग्या लागतात असं त्यांचा उद्देश होता.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.